महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत सेवा पंधरवड्याचे आयोजन. अप्पर तहसीलदार सांगली अश्विनी वरुटे यांची माहिती. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचा 17 सप्टेंबर 2025 रोजी 75वा जन्मदिन ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची 2 ऑक्टोबर 2025 रोजी होणारी जयंती या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. या अनुषंगाने सांगली अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या सांगली, कुपवाड, बुधगाव, कसबे डिग्रज व कवठेपिरान या पाच महसूल मंडळातील 29 गावांमध्ये या अभियानाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या अभियानामध्ये शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत शिवार व पाणंद रस्ते व गृहनिर्माण उपक्रम यांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे, अशी माहिती सांगलीच्या अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी भूमी अभिलेख विभागाच्या ज्योती पाटील व नायब तहसीलदार मनोहर पाटील उपस्थित होते.
वरुटे. आज आपण इथं सेवा पंधरवड्याची माहिती देण्यासाठी एकत्र आलेलो आहे. तर उद्या दिनांक 17 सप्टेंबरपासून आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सर यांचा जन्मदिन, त्यानिमित्त सेवा पंधरवड्याची सुरुवात महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत केली जाते आणि हा सेवा पंधरवडा 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. आणि ह्या सेवा पंधरवड्यामध्ये तीन टप्प्यामध्ये विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये माननीय आपले जिल्हाधिकारी अशोक काकडे सर, आपले प्रांताधिकारी उत्तम दिघे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची मोहीम सर्व सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. अप्पर तहसील कार्यक्षेत्रामध्ये याच्यामध्ये तीन टप्प्यामध्ये आपण सदरची मोहीम राबवत आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्त्यांमध्ये अतिक्रमित पाणंद रस्ते खुले करणे, वहिवाटीत असणारे पण नकाशावरती नसणाऱ्या रस्त्यांचं सीमांकन करून घेणे, त्याचबरोबर सदरच्या सर्व रस्त्यांच्या नोंदी सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये घेऊन भविष्यात येणारे वाद, भविष्यामध्ये वादच होणार नाहीत या अनुषंगाने प्रयत्न करणे याच्यावरती भर दिला जाणार आहे. सदरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घर ह्या मोहिमेअंतर्गत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जेवढे काही लाभार्थी आहेत, ज्या लाभार्थ्यांना शासकीय जमीन उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना पट्टे वाटप करून देणे, त्याचबरोबर ज्यांचं शासकीय जमीन गायरान सोडून ज्याचं अतिक्रमण झालेलं आहे त्यांचं शासकीय नियमानुसार अतिक्रमण नियमानुकूल करण्यावरती भर दिला जाणार आहे. तिसऱ्या टप्प्याच्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये अपर तहसील कार्यक्षेत्रातील सर्व तलाठी कार्यालयामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही घेतोय. त्याच्यामध्ये तलाठी उत्पन्नाच्या दाखल्यासाठी जे अर्ज केले जातात ते अर्ज यापुढे ऑनलाईन लोकांना दाखल करता येणार आहेत. त्यासाठी स्कॅनर्स आम्ही प्रसिद्ध करत आहोत. गावनिहाय गावचावडीवरती तसेच तहसील कार्यालयामध्ये गावनिहाय सदरचे स्कॅनर लावले जातील.
जे अर्ज आहे, अर्जदार आहेत त्यांना आपल्या अर्जाचे डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करण्याची सुविधा या स्कॅनरवरती दिली जाईल. दुसऱ्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये पोटखराब अक्षेत्र लागवडीखाली आणण्यासाठी आम्ही भर दिला जातोय. ग्रामीण भागातील जेवढं काही पोटखराब अक्षेत्र आज अखेर लागवडीखाली आणलेलं आहे, पण त्याच्यावरती सातबारा सदरी त्याची नोंद झाली नाही, असं क्षेत्र मोजणी विभागाचे अभिप्राय घेऊन माननीय प्रांत सरांच्या मार्गदर्शनाखाली सदरचं पोटखराब अक्षेत्र लागवडीखाली आणलं जाईल. याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती त्यांचं क्षेत्र वाढल्यामुळं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये याच्यामध्ये FDO कार्यालय सांगली यांच्या संयुक्त आणि अपर तहसीलदार सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही रेशन कार्ड विषयक सुद्धा प्रश्न मार्गी लावण्यावरती भर देणार आहे. त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये दाखल असलेले 155चे अर्ज आणि काही ऑनलाईन खाता दुरुस्तीसाठी आलेले अर्ज याच्यावरती सुद्धा आम्ही भर देणार आहोत, जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. महिला खातेदारांचं नाव त्यांच्या पतीच्या शेत मिळकतीमध्ये घेण्याबाबतच्या सूचनासुद्धा प्राप्त आहेत. त्या अनुषंगानं आज अखेर आम्ही जवळजवळ 1000 महिलांचं नाव त्यांच्या पतीच्या सातबाऱ्यामध्ये घेऊन त्यांना न्याय दिलेला आहे. त्या अनुषंगानं सुद्धा काही अर्ज आमच्याकडे आले तर सुमोटोसुद्धा यामध्ये काम करून आम्ही काही महिलांची नावं सातबाऱ्याच्या मालक सदरी घेण्याची कार्यवाही करणार आहोत.